तरी आपण बेलापूर खुर्दतर्फे त्यांचं पहिल्यांदा सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. आणि भविष्यामध्ये माझी एक विनंती आहे, येणारी विधानसभा आहे आत्ता लवकरच, तर माझी कळकळीची विनंती आहे, shrirampur तालुक्याचा चेहरा मोहरा जर कोणी बदलावला असेल, याच्या अगोदर भरपूर आमदार आले गेले, पण फक्त एकमेव lahuji kanade साहेबांनी श्रीरामपूरचा पुरा चेहरा बदलला, तर भविष्यात आपण निश्चितच त्यांच्या संगे राहावे अशी माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे.
जाई वाया, हे देवा दिली हाक उद्धार कराया, आबाळाची छाया तुझी समुद्राची माया.
मी आशा करतो का पुढच्या वेळेची गणपतीची आरती या मैदानामध्ये पेव्हिंग ब्लॉक घातलेली असेल. काय पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे मनापासून आभार मानतो.